नई जिंदगी परिसरात असलेल्या हद्दवाढ भागातील नागनाथ नगरात शनिवारी भीषण आग लागली होती. होटगी रोड विमानतळामागे बेकायदेशीर वसाहत असलेल्या नागनाथ नगरात आगीचे तांडव पाहायला मिळाले. नागनाथ नगरातील भीषण आगीत एक दुकान व चार घरांना शनिवारी सकाळी साडेसातच्या सुमारास अचानक आग लागली. नागनाथ नगर हे होटगी रोड विमानतळामागे बेकायदेशीरपणे निर्माण करण्यात आले आहे. कोणत्याही प्रकारचे लेआउट किंवा महानगरपालिका प्रशासनाची मंजुरी न घेता नागनाथ नगर वसाहत निर्माण करण्यात आली आहे. नागनाथ नगरमध्ये आतील बाजूस असलेले रस्ते देखील योग्य नाहीत. आपत्कालीन घटना घडल्यास शासकीय मदत मिळण्यास किंवा शासकीय वाहन जाण्यासाठी योग्य रस्ता देखील नागनाथ नगरमध्ये नाहीये. नागनाथ नगर येथे आग लागल्याची माहिती मिळताच सोलापूर अग्निशामक दलाची यंत्रणा ही तत्काळ धावून आली. अग्निशामक दलाचे अधीक्षक केदार आवटे यांच्या अधिपत्याखाली पाण्याचे बंब वापरून आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले. या आगीत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसून एका गोडाऊनमध्ये बांधलेल्या तीन शेळ्याचा मृत्यू झालाय. आग विझवण्यात आली असून घटनास्थळी अग्निशामक दलाचे जवान पंचनामा करत आहेत.
साडेआठ वाजता आमच्या रविवारपेठ मुख्य अग्निशामक केंद्रास एकशे एकला फोन आलं की नैजिंदगीच्या पुढे अ, विमानतळाच्या बॅक साईडला अ, दुकानांना आग लागलेली आहे. तात्काळ इथे जवळ असलेल्या होटगी रोडची गाडी पहिल्यांदा मी टर्नआउट केली, तर त्यांनी सांगितले आग मोठी आहे, इतर गाड्या पाठवून द्या. त्याचबरोबर रविवारपेठ, भवानीपेठ आणि सावरकर मैदानची गाडी या ठिकाणी घेऊन आलं असता या ठिकाणी पाहिलं असतं की समोरच्या बाजूला जे फर्निचरचे दुकान आहेत त्या दुकानामध्ये फायर झालेलं होतं आणि त्याच्या लगतच पाठीमागे असलेल्या चार घरांना देखील त्याची झळ पोचलेली होती. त्याच्यामध्ये साधारणपणे आपल्या अ, पुढून एक दोन गाड्या आणि पाठीमागून एक दोन गाड्या असं करून आपण या ठिकाणी आगीवर आता नियंत्रण मिळवलेलं आहे. या ठिकाणी अ, एका दुकानामध्ये फर्निचरच्या शेळ्या काय ते दोन शेळ्या काय होते त्याच्यामध्ये, परंतु दुकान बंद अ, चावी असल्यामुळे मृत्यू पावलेले आहे त्याच्यामध्ये. आणि पाठीमागच्या घरांचं देखील अ, वासे, पत्रे, घरगुती साहित्य, परंतु या स्थानिक लोकांनी, अ, शेजारच्या लोकांनी पटापट आपल्या घरातलं साहित्य बाजूला काढल्यामुळं बरेचसे हानी जी आहे या ठिकाणी वाचलेली आहे. आपण आतापर्यंत जवळपास एक दहा गाडी पाण्याचा मारा केलेला आहे आणि आग आता पूर्णपणे विझलेली आहे. याच्यामध्ये कुठलीच जीवितहानी झालेली नाही आहे, परंतु ते अ, दोन का तीन शेळ्या जे आहेत या ठिकाणी ते मेलेले आहेत. बाकी फर्निचरचे दुकान आहे त्याच्यामध्ये, त्या फर्निचर दुकानामुळे समोरच्या बाजूला जे फर्निचर आहे त्या दुकानाला आग लागून पाठीमागच्या घरांना देखील त्याची झळ पोचलेली आहे. अ, समोर पा बाजूला दुकान आहेत, जवळपास एक तीन चार दुकान आहेत, पाठीमागे चार घरांना देखील त्याची झळ पोचलेली आहे त्याच्यामध्ये.